नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कोकणच्या विकासामध्ये महत्त्वाचं पाऊल, 400 कोटींच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन संपन्न. पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते नव्या 8 तहसीलदारांना नवीन वाहनांचं वितरण. रवींद्र वायकर करणार ठाकरेंना जय महाराष्ट्र, शिवसेनेत पक्षप्रवेश. खेड शिवतर रोड येथील गॅस गोडाऊनकडे जाणाऱ्या अवजड वाहतुकीमुळे नागरिक त्रस्त, खेड मुख्याधिकारी यांना निवेदन सादर. स्त्री शिक्षणाची जननी, प्रथम महिला शिक्षिका, मुख्याध्यापिका, लेखिका, कवयित्री, स्त्री शिक्षणाच्या माध्यमातून सकल समाजाला अज्ञानाच्या अंधकाराकडून ज्ञानप्रकाशाकडे घेऊन जाणे हेच आपल्या जीवनाचे ध्येय बनवणाऱ्या विद्येच्या देवतेस सावित्रीमाई फुले यांना स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. पाहुयात सविस्तर वृत्त. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते दापोली येथील उपजिल्हा रुग्णालयाच्या 100 खाटांचे श्रेणीवर्धन करणे तसेच श्री देव काळकाई मंदिर सभामंडप बांधकाम आणि दापोली मंडणगड येथील हॅब्रिड अम्युटी प्रकल्पांतर्गत रस्त्यांचे भूमिपूजन संपन्न झालं. दापोली येथील 50 खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयाचे 100 खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये श्रेणीवर्धन करण्यासाठी 20 कोटी 21 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला. दापोली तालुक्यातील हर्णे येथील मच्छी बंदराचा 205.25 कोटी रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ खासदार तटकरे यांच्या हस्ते संपन्न झालं. तसेच हायब्रिड अन्युटी MRIP अंतर्गत खेड आणि दापोली तालुक्यातील दापोली, वाकवली, साखरोली, खेड भरणे रस्ता या सुधारणाच्या कामास 138 कोटी 6 लाख रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आलाय. या सर्व कामाचा शुभारंभ कोनशिलेचे उद्घाटन करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोकणाच्या विकासामध्ये महत्त्वाचं पाऊल टाकलंय. यावेळी पालकमंत्री उदय सामंत, खासदार सुनील तटकरे, आमदार योगेशदादा कदम, माजी मंत्री रामदासभाई कदम, आमदार सदानंद चव्हाण तसेच कोकण विकासाचे विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्यासह विविध पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते नव्या 8 तहसीलदारांना नव्या वाहनांचं वितरण करण्यात आलं. पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात 8 तहसीलदारांना चावी प्रदान करून 8 नव्या वाहनांचं वितरण करण्यात आलं. जिल्हा वार्षिक योजनेच्या निधीमधून पालकमंत्री उदय सामंत यांच्या विशेष प्रयत्नाने मंडणगड, दापोली, खेड, गुहागर, संगमेश्वर, रत्नागिरी, लांजा आणि राजापूर तहसीलदारांसाठी 8 नव्या बोलेरो घेण्यात आल्या. जिल्हा वार्षिक योजनेखाली महसूल विभागांतर्गत क्षेत्रीय स्तरावरती आपत्कालीन व्यवस्थेचे बळकटीकरण या लेखाशीर्षाखाली 81,92,000 इतका निधी मंजूर करून आणण्यात आला. या नव्या वाहनांचा जिल्ह्यासाठी प्रशासकीय कामासाठी निश्चितच उपयोग होणार आहे असं म्हणण्यात आलंय. या वाहन वितरण प्रसंगी सिंधुरत्न समृद्ध योजनेचे विशेष निमंत्रित किरण सामंत, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, सिंधुदुर्गचे पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अगरवाल, अपर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तहसीलदार उपस्थित होते. खेड शिवतर रोड परिसरातील स्वातंत्र्यवीर सावरकर येथील मंडळ हे गेल्या अनेक वर्षापासून येथे कायम रहिवासी आहेत. खेड जामगे शिवतर रोड या प्रमुख मुख्य रस्त्याला लागून 50 मीटर अंतराचा नगरपरिषद अंतर्गत येणारा तीव्र उताराचा रस्ता आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूस इमारती आणि घरे आहेत. खेड नगरपरिषद अंतर्गत रस्त्याचा तीव्र उतार असून रस्त्याच्या अंतिम भागाला साहिल अपार्टमेंटला लागून गॅस गोडाऊन आहे. या गोडाऊन मध्ये दररोज 70 ते 80 छोट्या मोठ्या वाहनांची वाहतूक सुरू असते. या संकुलामधील शालेय विद्यार्थी आणि लहान मुले येथून ये जा करत असतात. तसेच लहान मुले सायंकाळी रस्त्यालगत खेळत देखील असतात. मात्र या अवजड वाहतुकीमुळे येथील या विद्यार्थ्यांना आणि लहान मुलांना जीवितहानी होण्याची शक्यता या नागरिकांनी वर्तवली आहे आणि म्हणूनच या सर्वांनी निवेदन सादर करत रास्ता रोको आंदोलन केलं होतं.
खेड शहरातील शिवतर रोड परिसरातील सावरकर मार्ग येथील नागरिकांनी आज रास्ता रोको आंदोलन पुकारलं आहे. नेमकं का आणि कशासाठी ते रास्ता रोको करतायत आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आज रास्ता रोको आंदोलन करतात, नेमकं का आणि कशासाठी तुम्ही हे आंदोलन करतात?
स्वातंत्र्यवीर सावरकर मार्ग रहिवासी मंडळ, मी स्वतः अध्यक्ष मंडळाचा आणि आमचे सर्व सदस्य आहेत. गेले अनेक वर्षे इथे गॅस गोडाऊन आहे आणि या गोडाऊनच्या इथे जी वाहतूक होते अवजड वाहनांची ती खूप मोठ्या प्रमाणात होते आणि गेली 1.5 वर्ष इथे वाहतूक नव्हती. आता गेल्या 5-6 महिन्यानंतर त्यांनी हे सगळं चालू केलेलं आहे आणि ह्या वाहतुकीमुळे हा रोड प्रचंड खराब झालेला आहे. ह्या रोड खराब झाल्यामुळे इथे येणाऱ्या जाणारी वाहतूक आहे जी आमची नेहमी लोकं वाहतूक करतात त्या लोकांना खूप त्रास होतो आहे. त्याचप्रमाणे जी आमची लहान मुलं आहेत ती ऑलरेडी अगोदर रस्त्यावर खेळायची किंवा रस्त्यावर सायकल चालवायची, ते देखील आज खेळू शकत नाही आहेत. तर आमचं प्रामुख्याने हीच मागणी आहे की जी गॅस गोडाऊनला जी मोठ्या गाड्यांची वाहतूक होते, म्हणजे जे मोठ्या गाड्या सिलेंडर घेऊन येतात, रात्री अपरात्री येतात, तर त्या सर्व अवजड वाहतूक इथनं बंद झाली पाहिजे, ही आमची पहिली प्रामुख्याने मागणी आहे.
तुम्ही गेल्या काही महिन्यांपूर्वी देखील असं उपोषण छेडलं होतं, तुम्ही निवेदन दिलं होतं, ते निवेदन कशासाठी दिलं होतं, त्यावेळेस काय झालं होतं?
पहिल्या वेळी आम्ही इथनं गॅस गोडाऊन इथनं हलवाच, या आमच्या एरियातनं, या शहरापासून कुणीकडे तरी दूर गॅस गोडाऊन घेऊन जा, यासाठी आम्ही प्रथम निवेदन दिलेलं. त्या टायमाला आम्हाला तहसीलदार आणि प्रांत मॅडम, त्या टायमाचे असणारे संबंधित अधिकारी यांनी आम्हाला बोलून त्या गॅस गोडाऊनच्या परमिशनचे सर्व डॉक्युमेंट आमच्याकडे दिलेले आणि आम्हाला सांगितलेले की त्यांचे पूर्ण परिपूर्ण पेपर आहेत, त्यांना सर्व त्यांच्या सर्वांच्या परवानगी आहेत, त्यामुळे सदरचं गॅस गोडाऊन काही इथनं हलणार नाही असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं.
आज तुम्ही रास्ता रोकोच्या आंदोलनाचा इशारा दिला होता, तुम्हाला तुमची आंदोलनाची दखल प्रशासनाकडनं घेण्यात आलेली आहे का? प्रशासनाच्या वतीनं कोणी तुम्हाला संपर्क साधला आहे का?
अजून देखील आम्ही सकाळी 9 वाजल्यापासून हे सर्व इथल्या महिला असतील, इथला पुरुष वर्ग असतील, तुम्ही बघू शकता आबालवृद्ध म्हातारी लोकं आहेत, लहान मुलं आहेत, ही सकाळी 9 वाजल्यापासून इथे उपोषणासाठी बसलेली आहेत. अजूनपर्यंत प्रशासनाच्या कुठल्याच माणसांनी किंवा कुठल्याच अधिकाऱ्यांनी अद्याप इथे आमची कुठलीच दखल घेतलेली नाही.
जर तुमच्या आंदोलनाची पुढील भूमिका काय असणार आहे?
आम्ही आज संध्याकाळी 4 वाजेपर्यंत सगळी इथे प्रशासनाची वाट बघणार आहोत. जर त्याप्रमाणे प्रशासन सहकार्य केलं नाही तर आम्ही हा रोड आमच्या ज्या गाड्या छोट्या गाड्या जातील यांच्यासाठी खुला करणार आहोत आणि मोठे अवजड वाहनं जाण्यासाठी आम्ही हा रोड पूर्णपणे बंद करणार आहोत. हा रोड पूर्णपणे मोठ्या वाहतुकीसाठी बंद करणार आहोत.
आज तुम्ही इथं आंदोलन करत आहात, तुमच्या आंदोलनामुळे सर्वसामान्य नागरिकांना जर सिलेंडरची तर टंचाई भासली तर त्यांनी काय करावं?
सर्वसामान्यांना त्रास देण्याचा आमचा बिलकुल हेतू नाही आहे, पण मला आज एका गोष्टीचं वाईट वाटतं आम्हाला की सकाळीपासून 9 वाजल्यापासून आम्ही सर्व इथे उपोषणाला बसलेलो आहोत. प्रशासनाने दखल नाही घेतलेली आहे, पण संबंधित जे हे गोडाऊन चालवतात त्या मालकाने इथे जवळच असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहाच्या बाजूला जो रोड आहे त्या रोडचे इथे सिलेंडर गाडी लावून तिथून आज ते लोकांना सिलेंडर पुरवत आहेत. आणि जर हा एवढा ज्वलनशील पदार्थ असा जर रस्त्यावरती विकणार असतील किंवा लोकांना देणार असतील आणि तिथे एखादी मोठी दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार कोण असणार आहे? आज आम्ही एक दिवस इथे उपोषणाला बसलो म्हणून त्यांनी आज एक दिवस तसं वाहतुकीचं केलं आहे, मग त्यांच्याकडनं त्यांना काहीच वाटत नाही का की लोकं जे उपोषणाला बसले आहेत त्यांचं गांभीर्याने घ्यावं किंवा त्यांची दखल घ्यावी असं त्या संबंधित जे व्यापारी आहेत किंवा जे यांचं गोडाऊन आहे त्या लोकांना वाटत नाही का? हेच आम्हाला दुर्दैव वाटतंय.
खरं तर अशा प्रकारे रस्त्यावर गॅस सिलेंडर विकणं किंवा ज्वलनशील पदार्थ विकणं चुकीचेच आहे, परंतु तुम्ही या संदर्भात काही बाबा याची तक्रार केलेली आहात का? पोलीस प्रशासनाकडे, तहसील प्रशासनाकडे याची तक्रार केली का बाबा संबंधित ठिकाणी रस्त्यावर ज्वलनशील पदार्थांची विक्री केली जाते म्हणून?
आम्ही आज तक्रार नाही केलेली, आम्ही आज उपोषणाला बसलो आहे तर आम्ही 9 वाजल्यापासून हा रोड बंद केलेला आहे. आज जवळजवळ दुपारचे 12:15 वाजलेले आहेत. 9 वाजल्यानंतर त्यांच्या गाड्या तिथे इथे आल्या तेव्हा त्यांना कळलं की रोड बंद आहे, म्हणून त्यांनी त्यांच्या गाड्या उचलून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहाच्या बाजूला जो रोड आहे तिथे त्या गाड्या आता घेऊन गेलेल्या आहेत आणि तिथून ते लोकांना सिलेंडर देत आहेत.
म्हणजे तुमच्या आंदोलनाकडं पूर्णपणे डोळेझाकपणा करून तुमच्यावर अन्याय करण्याचं काम गॅस प्रशासन आणि तालुका प्रशासनाने केलेलं आहे.
100% तुमचं म्हणण्याप्रमाणे आम्ही पण त्या सहमत आहोत की आमच्याकडे कोणी दुर्लक्ष दिलेलं नाही आहे, सर्वांनी दुर्लक्ष केलेलं आहे.
आणि आता राजकीय वर्तुळातून मोठी महत्त्वाची बातमी आहे. ठाकरे गट पुन्हा फुटीच्या उंबरठ्यावर असून उबाठा गटातील दोन नेते ठाकरेंवर नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. ठाकरे गटाचे नेते आमदार रवींद्र वायकर यांचा रात्री शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी रात्री रवींद्र वायकर यांचा शिंदे गटात प्रवेश होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. तर रवींद्र वायकर यांनी रात्री 8 वाजल्यानंतर वर्षा बंगल्यावर पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडणार असल्याचं सांगितलं. Khed general practitioner association KGPA तर्फे जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. 8 मार्च रोजी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत एका अभिनव उपक्रमाद्वारे KGPAच्या डॉक्टर सदस्यांच्या घरी किंवा क्लिनिकमध्ये स्वच्छता आणि इतर घरकाम करणाऱ्या मदतनीस महिलांना सन्मानित करण्यात आलं आणि त्यांच्या कामाचा आदर करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व महिलांनी KGPAच्या संपूर्ण टीमचे आभार मानले. यावेळी KGPAचे अध्यक्ष डॉक्टर श्याम गेंडा, सचिव डॉक्टर आदेश भोसले, कोषाध्यक्ष doctor Siddhesh Chikhale, doctor Deepak More, doctor Nilesh Bhosale, doctor Pravin Rathod, doctor Farhana Alvi तसेच अनेक पदाधिकारी डॉक्टर सदस्य उपस्थित होते. यावेळी महिला डॉक्टर्सची उपस्थिती देखील उल्लेखनीय होती. डॉक्टर आकांक्षा भोसले, डॉक्टर शमिका तलाठी यांनी या सर्व कार्यक्रमाचं उत्कृष्ट संयोजन केलं. सचिव डॉक्टर आदेश भोसले यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं आणि उपस्थित सर्वांचे आभार देखील मानले. खेड नगर वाचनालय येथे जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. आपल्या कामाने आणि यशस्वीतेच्या नावावरती आपलं नाव उंचावलेल्या खेड तालुक्यातील खेड नगर वाचनालय सहयोग फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने 8 मार्च रोजी जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत LP English स्कूलच्या 200 मुली विद्यार्थ्यांना किट आणि खाऊ वाटपाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. खेड नगर वाचनालयाचे अध्यक्ष बाळा खेडेकर यांच्या समर्थ नेतृत्वाखाली जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. खेड येथील नगर वाचनालयाच्या सभागृहात खेड नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्ष आणि खेड नगर वाचनालयाच्या सल्लागार वैशालीताई कवळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडला. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील बिजघर येथील प्रसिद्ध स्वयंभू शंकर पार्वती काळकाई मानाई मंदिरात मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने मंगलमय वातावरणात शेकडो भक्तांच्या उपस्थितीमध्ये महाशिवरात्री साजरी करण्यात आली. ईश्वर पार्वतीचं चांगभलं हर हर महादेव गर्जना करत महाशिवरात्री उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. यावेळी महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं, तर लहान मुलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम आणि रात्री वीरेंद्र केंजले यांच्या भक्तिमय संगीत कार्यक्रमाने महाशिवरात्री साजरी झाली.
राज ठाकरे यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 18वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. माजी नगरसेवक आणि माजी शहराध्यक्ष तालुका सचिव भूषण चिखले यांच्या मार्गदर्शनाखाली खेड ST stand जवळ आणि भरणे नाका या ठिकाणी नागरिकांना लाडू वाटप करत वर्धापन दिनाचा आनंद सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी कृष्णा शेलार, वाहतूक सेना रत्नागिरी जिल्हाध्यक्ष सिकंदर बागी, तळेगण विभाग अध्यक्ष बाबाराम पवार यांच्यासह विविध पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
9 मार्च 2024 रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 18वा वर्धापन दिन साजरा करत असतेवेळी महाराष्ट्राचे आमचे प्रेरणास्थान हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे खेड तालुक्यातील पदाधिकारी आज लाडू वाटून हा 18वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहाने साजरा करत असतेवेळी या वर्धापन दिनानिमित्त आमचे वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय सिकंदर बागेसाहेब, त्याचप्रमाणे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा आज कार्यक्रम करतोय असे आमचे माजी नगरसेवक व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी शहराध्यक्ष गटनेते सन्माननीय भूषणजी चिखले साहेब, त्याचप्रमाणे तळेगणाचे विभागाध्यक्ष बाबाराम पवार, त्याचप्रमाणे भोसलेगणाचे विभागाध्यक्ष राजेंद्र मोरे, त्याचप्रमाणे शिवगणाचे विभागाध्यक्ष संभाजी लवंदे, शाखाध्यक्ष आमचे माजी रोशन गुजर, तालुका अध्यक्ष राजेंद्र खेडेकर, उपस्थित सर्व महाराष्ट्र सैनिक, आज आम्ही हा 18वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहाने लाडू वाटून साजरा करत आहे.
वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.